This is Divya Vaity. Welcome back to my mini vlog. Hey guys, आज मी आलेले आहे गेस वेअर. आज मी आलेली आहे हिंगलादेवी मातेच्या द्विवार्षिक गोंधळाला वर्सोवा येथे आणि माऊलीचं खूप छान दर्शन आहे. खूप छान म्हणजे दरबार सजवला आहे आईचा. तुम्ही पाहू शकता. तुम्ही पण सर्वांनी दर्शन घ्या माऊलीचं. तिचं म्हणजे गोंधळाला तिचं जे रूप असतं ते वेगळंच आहे, जे शब्दात मी व्यक्त नाही करू शकत. खूप सुंदर असं माऊलीचं दर्शन झालेलं आहे.
तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवला. सात जणी बहिणी ग तुम्ही कसल्या साथी न्यायाला, कसल्या साथी न्यायाला, कसल्या साथी न्यायाला. भक्त गणाले तुमची सेवेला पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
सो हाय गाईज, मी आता कृष्णाईच्या घरी आलेली आहे आणि खूप छान वाटतंय. आई जरा जेवतायत म्हणून मी थांबलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा, खूप सुंदर आहे आईचं घर. ते बाबा आहेत आणि आता आपण थोड्याच वेळात आईचं दर्शन घेऊया. आज खूप दिवसांनी कृष्णा आईला भेटायला आलेले आहे. काल माऊलीचा गोंधळ होता, आपली गावदेवीची जत्रा होती, म्हणून मग मी आज आली आहे आईला भेटायला. चल चला, तुम्हाला पण आईचं दर्शन देते.
आई चालशी अग्निहोमावरी सत्वदावीशी कोरे लोकाजनी. आज आम्ही घेऊशी माधुरी मावशी कीर्ती रूपाने रूपाने दूरशी तुझ रूप कृष्ण आई ग आई. हो हो, तुझ रूप कृष्ण आई ग आई. जाऊ चल गो पुंजावला माझी आईला, जाऊ चल गो पुंजावला माझी
सो फायनली गाईज, कृष्णा आईचं छान दर्शन झालं आहे. खूप आईशी गप्पा पण मारल्या आहेत मी. तर आता आपण निघतो आहे आणि खूप छान दर्शन झालं. म्हणजे दोन हजार पंचवीसचा द्वादश वर्ष आईचा गोंधळचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. सो हे गाईज, कोणाला वर्सोव्याला हिंगलाई देवीच्या दर्शनाला यायचं असेल तर म्हणजे बरेच लोक असे डी एम्स करतात का कसं जायचं ताई, कसं हे करायचं. तुम्ही जर प्रायव्हेट गाडी घेऊन जात असाल तर वेल अँड गुड, पण ट्रॅफिकमध्ये जरा हे होतं. पण मी सजेस्ट करेन का ज्यांना कोणाला जायचं असेल त्यांनी घाटकोपरवरून मेट्रोनी जा. म्हणजे हे बघा, हे असं तिकीट असतं मेट्रोचं, ते स्कॅन करायचं असतं. सो तुम्ही वर्सोवा लास्ट स्टेशन आहे, घाटकोपरवरून बसायचं, घाटकोपर फर्स्ट स्टेशन आहे. सो हे बघा, आता मी मेट्रोमध्येच आहे, पूर्ण मेट्रो खाली आहे. तर म्हणजे हार्डली तुम्ही वीस मिनिटामध्ये वर्सोव्याला पोचता. तर मी तर तेच रिकमेंड करीन का म्हणजे लोकलनी जर कोण ठाण्या डाऊनवरून येत असेल, कोण वेस्टर्नवरून येत असेल किंवा कोण सेंट्रलमधून पण येत असेल तर Ghatkopar is the best option, कारण की तुमचा तेवढा वेळ वाचतो. So thank you guys. So hey guys, finally कृष्णाईला भेटून झालेलं आहे आणि आपलं सॉन्ग त्यांच्या दारात उत्सव आहे खूप मोठा. सो डी जेवाल्याने आपल्या पालखीचं सॉन्ग लावलेलं आहे, म्हणजे माझं सॉन्ग लावलेलं आहे. चला, कोणतरी ओळखता आपल्याला <laughs> जस्ट. सो चला आता आपण निघूया घरी जायला. सो ब्लॉग आवडले असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा गाईज. Thank you.